Ranjitsinh mohite patil हा भाजपसाठी संपलेला विषय आहे. लोकांना आमच्याबद्दल माहिती आहे की बाबा ही माणूस कोणाच्या बाबतीत चुकीचं करू शकत नाही, जे काय करेल ते चांगलंच करेल. या आपल्या दुष्काळी भागाला पाणी आल्याशिवाय आपण केक कापणार नाही अशी त्या शपथ घेतली आणि त्यापासून केक कापायचं बंद केलं. आपल्या भागातल्या लोकांना काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे यासाठी नेहमी आमची धडपड चालू असते. त्याचबरोबर निरा देवघरच्या पाण्याच्या विषयामध्ये आपण तो काय राजकीय मुद्दा नाही, ते काय निवडणुकीचा मुद्दा पण नाही.
malshiras तालुक्यामध्ये कोणत्याही गटामधून मी निवडणूक लढू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आणि एवढी क्रेज काय तुमची? Ranjitsinh mohite patil आणि rambhau satpute यांना निम्मे निम्मे गट द्यायचे अशी चर्चा, याबद्दल काय वाटतं, काय मत आहे तुमचं?
त्याच्यामुळं जे सर्वसामान्य मतदार आहे त्या सगळ्यांना वाटतंय ना की हा आमचाच घरातला पोरगा आहे, आमच्याच जवळचा पोरगा आहे, आमचा भाऊ आहे, आमचा मुलासारखा आहे असं, किंवा माता भगिनींना सुद्धा वाटतंय की आमच्या मुलासारखा आहे. इथल्या तरुण वर्गातला सुद्धा वाटतंय ना हा माझ्या भावासारखा पोरगा आहे. त्याच्या
नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकतीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्यात, म्हणजे दोन तीन महिन्याचा कालावधी आहे आणि या अनुषंगानं जे उमेदवार आहेत ते आतापासूनच भेटीगाठी सुरू करतात. सध्या आपण malshiras तालुक्यामध्ये आहोत आणि malshiras तालुक्यातील shivaraj pukale यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर यांना भेटण्याचं कारण एकच, दोन दिवसापूर्वी सोशल मीडियावरती त्यांचा त्यांची एक पोस्ट व्हायरल झाली आणि ती चर्चेचा विषय ठरली. ती म्हणजे shivaraj pukale जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद निवडणूक लढवणार, पंचायत समितीची निवडणूक लढवणार आणि त्या पोस्टमुळे सर्वत्र सोशल मीडियावरती चर्चा सुरू झाल्या. खरं तर आता निवडणुका जवळ आल्यात आणि shivaraj pukale हे निवडणुकीचे विजयाचे प्रबळ दावेदार देखील असू शकतात. त्यामुळे आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधणार आहोत. त्यांचा नेमका बॅकग्राऊंड काय आहे, त्यांचा राजकीय प्रवास नेमका कसा आहे. खरं तर खूप खूप स्वागत तुमचं. काय सांगाल आता जिल्हा परिषद, भावी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असे तुमचे पोस्टर झळकले सोशल मीडियावरती, त्यानंतर चर्चा सुरू झाल्या आणि आम्ही आता तुमच्यापर्यंत पोहोचलोय.
आता निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू झालेली आहे, गटरचना जाहीर झाल्या. गटरचना जाहीर झाल्यानंतर त्या त्या भागातल्या लोकांना वाटू लागलं की हा माणूस जिल्हा परिषदमध्ये पाहिजे किंवा हा माणूस पंचायत समितीमध्ये पाहिजे, म्हणून त्या त्या भागातल्या लोकांनी ती सोशल मीडियाला त्याची चर्चा सुरू केली आणि त्यातून नाव समोर यायला लागलं.
अ, खरं तर तुमचा प्रवास जो आहे, राजकीय प्रवास कुठून सुरू झाला हे आम्हाला अ, प्रेक्षकांना ऐकायचं आहे.
खरं तर मी वयाच्या सोळा वर्षापासून राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आहे. सुरुवात म्हणजे या आपल्या दुष्काळी भागातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे ह्याच्यापासून राजकीय खरी सुरुवात झाली. त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर सुद्धा अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा आपण म्हणजे नेहमी राबवत असतो. मी माझ्या वाढदिवसाला कधी केक कापत नाही, म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षी शेवटचा केक कापला. त्याच्यानंतर या आपल्या दुष्काळी भागाला पाणी आल्याशिवाय आपण केक कापणार नाही अशी त्या शपथ घेतली आणि त्यापासून केक कापायचं बंद केलं. वाढदिवसाच्या निमित्तानं आपण मग डोळे तपासणी शिबिर असेल, मोफत मोतीबिंदूचं शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, अशा पद्धतीची शिबिर आपण राबवली. खरं तर या ठिकाणी मला सांगायला आनंद होईल की आपण जे रक्तदान शिबिर घेतली त्याच्या माध्यमातून साधारण आजपर्यंत जवळपास दहा हजार बॅग आपण रक्तदान करून आपण ब्लड बँकला दिली. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये समजा आपण ब्लड बँकमध्ये समजा रक्त घ्यायला गेलो, कुणाला समजा एखादा व्यक्ती आजारी आहे आणि त्याला रक्त पाहिजे, तर त्या ठिकाणी आपण ब्लड बँकेत गेलो तर ते तुम्हाला सांगतील बघा की तुमचा एखादा माणूस द्या रक्तदान करायला, आणि मग नंतर दीड हजार दोन हजार रुपयाला ती बॅग तुम्हाला विकत मिळते. मग एखाद्याच्या घरात आता समजा करता पुरुष सम दवाखान्यात बेडवर आहे आणि त्या घरात दुसरा पुरुष नाही करता, तर त्यांनी लोक कुठून आणायचा ह्याच्यासाठी ब्लड डोनेशन करायला कोण माणूस आणायचा, तर त्या लोकांनी त्या त्यांनी आमच्याशी संपर्क केला आणि त्यांना आपण ब्लड मोफत बॅग उपलब्ध करून दिली. असे जवळपास दोन हजार उदाहरणं आहेत आपल्या भागामध्ये. त्याचबरोबर मोतीबिंदू ऑपरेशन साधारण आजपर्यंत पंधरा ते सोळा हजार लोकांची डोळे तपासणी आपण केलेली आहे. त्याच्यातून साधारण अडीच पावणे तीन हजार लोकांचा आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत आजपर्यंत करून दिलेलं आहे. त्याचबरोबर मोफत चष्मे आपण हजारो चष्मेचं वाटप आतापर्यंत केलेलं आहे. त्याचबरोबर या भागातल्या शैक्षणिक विकासासाठी जे विद्यार्थी गरीब आहेत किंवा कोरोनामध्ये ज्यांचे आई वडील गेलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांना आपण दत्तक म्हणजे शाळेसाठी दत्तक घेतलं, अशा अनेक विद्यार्थ्यांना आपण शैक्षणिक मदत सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये शाळेतून मुलं क्रीडा क्षेत्राला क्रीडाच्या परीक्षेसाठी किंवा क्रीडा विभागातून खेळण्यासाठी बाहेर जात असतात, परंतु त्यांच्याकडं बजेट नाही, म्हणजे शाळा त्याचा खर्च करत नाही, मग त्या विद्यार्थ्याला स्वतःहून खर्च करावा लागतो. मग काय विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी चांगली आहे, म्हणजे क्रीडा विभागातून त्यांचं कौशल्य चांगलं आहे, परंतु त्यांना त्या स्पर्धेपर्यंत जायला सुद्धा पैसे नसायचे. अशा क्रीडामधील मुलांना सुद्धा आपण त्यासाठी अनेक वेळा मदत केलेली आहे. त्याचबरोबर विविध स्पर्धा म्हणजे अनेक दिवसापासून आपण विविध स्पर्धा आयोजित करून लहानपणापासून मुलांना त्या म्हणजे स्पर्धेची गोडी लागली पाहिजे. स्पर्धा परीक्षेचं असेल किंवा अनेक क्रीडाविषयक आपण स्पर्धा अनेक घेतलेल्या आहेत. आपण या विभागामध्ये आजपर्यंत नेमबाज स्पर्धा म्हणजे जे महाराष्ट्रात मुंबईसारख्या, ठाण्यासारख्या किंवा पुण्यासारख्या ठिकाणीच होती, ती महाराष्ट्राची महाराष्ट्र लेवलची स्पर्धा या ठिकाणी आर्यमान शूटिंग क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली. त्यांना सुद्धा आपण मोठ्या पद्धतीनं मदत केलेली आहे. त्या म्हणजे आपल्या भागामध्ये काहीतरी नवीन घडलं पाहिजे, आपल्या भागातल्या लोकांना काहीतरी चांगलं मिळालं पाहिजे, यासाठी नेहमी आमची धडपड चालू असते. त्याचबरोबर निरा देवघरच्या पाण्याच्या विषयामध्ये आपण तो काय राजकीय मुद्दा नाही, ते काय निवडणुकीचा मुद्दा पण नाही आपला, कारण तो आपल्या म्हणजे माझं ड्रीम आहे, ते माझं स्वप्न आहे की या भागाला पाणी द्यायचं. ती काय निवडणुकीचा मुद्दा असू शकत नाही, पण ह्या भाग गावांचा त्याच्यामध्ये समावेश नव्हता, त्या गावाचा समावेश करून घेतलेला आणि समावेश करून आता त्याच्या उपसा सिंचन योजनेला थोड्याच दिवसात मान्यता मिळते. आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी यासाठी अतोनात मेहनत घेऊन आम्हाला यामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि म्हणून त्यांचा मी फॅन झालो आणि तेव्हापासून त्या माणसाच्या प्रेमात आम्ही पडलेलो आहे.
नक्कीच तुमचं हे सामाजिक कार्य पाहून अ, पक्षश्रेष्ठींनी तुम्हाला जिल्ह्याची जबाबदारी दिली. आता सध्या भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही काम करताय, अ, अ, काय सांगाल याबद्दल?
भारतीय जनता पार्टीसारख्या मोठ्या पक्षाचा आज युवा मोर्चाचं मी जिल्हाध्यक्षपद म्हणून पदावर मी काम करतोय. आज महाराष्ट्रामध्ये बघितलं तर सगळ्या बाजूने साऊंड असलेली लोक त्या पदावर असतात, म्हणजे आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची मुलं त्या पदावर काम करतात. परंतु सर्वसामान्य घरातून येऊन सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी आणि पक्षानं, भारतीय जनता पार्टीनं माझ्या पाठीवरती हात ठेवून मला हे पद दिलं आणि त्याचं जबाबदारी आपण त्याच तोलामोलानं आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरेभाऊ असतील किंवा या malshiras विधानसभेचे माजी आमदार rambhau satpute असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या खंबीर साथीनं, आधारानं आपण पक्षाचं काम सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करत आहे. त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष चेतन केदार त्यांची आपल्याला मोलाचं कायमस्वरूपी पाठीवर हात असतो आमच्या.
आता अ, ज्या पोस्टमुळे तुम्ही चर्चेत आला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या, अ, काय अ, कमतरता काय या तुमच्या मतदारसंघामध्ये? तुम्ही अ, तुमचा अजेंडा काय, तुम्हाला काय करायचं नेमकं?
आता तसा एक फिक्स मतदारसंघ म्हणून नाही कुठला की म्हणजे हा गट तो गट, कारण पक्षश्रेष्ठीनं जर आदेश दिला तर malshiras तालुक्यातल्या कोणत्याही मतदारसंघातनं आपण निवडणूक लढवायची माझी तयारी आहे आणि पक्षश्रेष्ठीने जे सांगल ती आपली तयारी आहे. परंतु malshiras तालुक्यामधल्या अनेक ठिकाणी आज rambhau satpute आमदार असताना चांगलं काम केलेलं आहे. त्याचबरोबर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांनी सुद्धा मोठे प्रकल्प या तालुक्यासाठी आणलेले आहेत, तालुक्याच्या विकासासाठी अनेक गोष्टी केलेल्या आहेत. परंतु जर स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून लोकांपर्यंत ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, म्हणजे अगदी लोकांच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता असेल, लोकांच्या शेतीपर्यंत जाण्याचा रस्ता असेल किंवा एखादा गावापर्यंत जाणे पण रस्ते अनेक ठिकाणचे आज गावापर्यंत जाणार जाणारे रस्ते पण चांगले नाहीत. मग पहिला अजेंडा माझा असा आहे की त्या गावापर्यंत जाण्याचा रस्ता पहिल्यांदा चांगला झाला पाहिजे. गावातला रस्ता झाल्यानंतर त्या माणसाच्या घरापर्यंत रस्ता झाला पाहिजे आणि वाडी वस्तीला त्याचबरोबर शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मी ज्या मतदारसंघात उभा राहील त्या मतदारसंघात प्रत्येक शेतकऱ्याच्या रानापर्यंत रस्ता होईल. त्याचबरोबर आरोग्याचा विषय असेल, आता आमचं आरोग्याच्या माध्यमातून सुद्धा आज खाजगी दवाखान्यात आपण गेलो तर म्हणजे त्यांना नावं ठेवण्याचा विषय नाही, पण तो खाजगी दवाखान्यात आपण इंजेक्शनला गेलो तर शंभर दीडशे रुपये लागतात आणि सरकारी दवाखान्यात ते मोफत असते. परंतु त्या ठिकाणच्या सुविधा वाढल्या पाहिजेत, मग लोकांनी त्या सरकारी योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ह्याच्याकडं म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून त्या त्या म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे की आपण सरकारी दवाखान्यात गेलं पाहिजे. इतकं चांगलं काम आपल्याला त्या विभागात करायचं आहे, ज्या आपल्याला उभं राहायचं आहे किंवा ज्या संधी मला लोकप्रतिनिधींनी आमच्या पक्षश्रेष्ठींनी दिली त्या विभागामध्ये इतकं चांगलं आपल्याला काम आरोग्याच्या दृष्टिकोनातून करायचं आहे. त्याचबरोबर शाळेच्या माध्यमातून सुद्धा, शाळेच्या माध्यमातून अगदी अंगणवाडीपासून ते जिल्हा परिषद सगळ्या शाळा सुधारणा झाली पाहिजे, अशा पद्धतीचं काम त्या विभागात आपल्याला करायचं आहे.
आता तुम्ही बोलताना आता सांगितलं की माझा कसा कोणता गट फिक्स नाही, म्हणजे malshiras तालुक्यामध्ये कोणत्याही गटामधून मी निवडणूक लढू शकतो, एवढा कॉन्फिडन्स आणि एवढी क्रेज काय तुमची?
कसं आहे, आपण म्हणजे एक वसा घेतलेला आहे की आपण सामाजिक कार्य करायचं आणि भारतीय जनता पार्टीसारखा पक्ष की जो कोणाच्या एका मालकीचा नाही, म्हणजे त्या पक्षामध्ये अध्यक्षाची निवड करत असताना किंवा राष्ट्रीय अध्यक्षाची निवड करत असताना हा बाबा बाप झाला का पोरगा, पोरगा झाला का नातू अशी पद्धत नसत्या. तर त्या ठिकाणी काम करणाऱ्या माणसाला संधी दिली जाते आणि मग त्याच पक्षामध्ये त्याच पक्षाच्या विचारधारेवर आपण काम करत असताना आज चोवीस तास आपण वेळ समाजासाठी देत असतोय.
अगदी कोणतीही अडचण आली तर अर्ध्या रात्री आपण लोकांसाठी काम करतोय. म्हणजे ती आवड आहे आपल्याला, पहिल्यापासून आवड आहे की लोकांचं काम झालं पाहिजे. की म्हणजे असं विषय आहे की दिवसभरात एखाद्या माणसाचं काम नाही केलं तर झोप लागत नाही. म्हणजे असं एक पहिल्यापासून एक मानसिकता तयार झालेली आहे. त्याच्यामुळं काम कुठेही करायचे म्हणले तर कुठेही जाऊन आपले काम करायची तयारी आहे. त्यामुळं आपण कुठूनही पक्षश्रेष्ठीच्या आदेशावर कुठूनही निवडणूक लढू शकतो. ही ही आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास.
सध्या malshiras तालुक्यामध्ये आम्ही ऐकलेली चर्चा अशी आहे की Ranjitsinh mohite patil आणि rambhau satpute यांना निम्मे निम्मे गट द्यायचे, ही चर्चा, याबद्दल काय वाटतं, काय मत आहे तुमचं?
Ranjitsinh mohite patil हा भाजपसाठी संपलेला विषय आहे. त्याच्यामुळं rambhau satputeंच्याच नेतृत्वाखाली malshiras मधील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवली जाणार आहे. आणि तालुक्यामध्ये आता असं वातावरण तयार झालेलं आहे की सर्वच्या सर्व जागा rambhau satputeंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचा विजय या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर malshiras पंचायत समितीवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागणार आहे हे ज्यावेळेस माहीत झालं आणि फिक्स झालं आणि म्हणून मग काहीतरी वातावरण दूषित करण्यासाठी अशी चर्चा सध्या सुरू आहे.
तुम्हाला स्पेशली प्रश्न आहे की ज्यावेळेस तुमचं नाव चर्चेत आलं, भावी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, यामधून सोशल मीडियावरती तुमची चर्चा सुरू झाली, तुम्हाला तुमच्या मनात धाकधूक आहे का? तुम्हाला आव्हान देणार कोण आहे का?
नाही, निवडणूक म्हणलं का समोर न कोण तर प्रतिस्पर्धी असतोयच. त्याच्यामुळं माझी तर तयारी अशी आहे की आता तुम्हाला मगाशी पण सांगितली की malshiras तालुक्यातल्या पक्षश्रेष्ठीने म्हणजे rambhau satputeंनी, आमच्या रणजितदादा निंबाळकरांनी आणि पालकमंत्री जयाभाऊंनी जे आदेश दिले, म्हणजे पक्षानं समजा आदेश दिला कुठल्याही गटातनं उभा राहा जाऊन, तर त्या गटातनं उभा राहायची माझी तयारी आहे. त्यामुळं जर समोर आव्हान कोणाचं जर वाटत असतं तर अशी तयारी दाखवलीच नसती ना. त्यामुळं समोर आव्हान बिव्हान काय, प्रतिस्पर्धी कुणी उभा राहू द्या, भारतीय जनता पार्टीचं जे महाराष्ट्रात काम आहे, देशात काम आहे, या मतदारसंघात काम आहे, आदरणीय पालकमंत्री जयाभाऊ, आदरणीय रणजितदादा निंबाळकरांनी जे काम केलेलं आहे, आदरणीय माजी आमदार rambhau satputeने जे काम तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे, त्याच्या जीवावरती आणि आम्ही काम करायची आमची तयारी आहे. लोकांना आमच्याबद्दल माहिती आहे की बाबा ही माणूस कोणाच्या बाबतीत चुकीचं करू शकत नाही, जे काय करेल ते चांगलंच करेल, हे लोकांना विश्वास आहे. तेवढा लोकांना कॉन्फिडन्स आहे आणि त्याच्या जीवावर आपण कुठल्याही गटातनं निवडणूक लढू शकतो. त्यासाठी समोर कुणाचं आव्हान असं काय कुठल्या आमदाराच्या खासदाराच्या घरातनं आलेलो नाही, सर्वसामान्य घरातनं इथपर्यंत आलेलो आहे. त्याच्यामुळं जे सर्वसामान्य मतदार आहे त्या सगळ्यांना वाटतंय ना की हा आमचाच घरातला पोरगा आहे, आमच्याच जवळचा पोरगा आहे, आमचा भाऊ आहे, आमचा मुलासारखा आहे असं, किंवा माता भगिनींना सुद्धा वाटतंय की आमच्या मुलासारखा आहे. इथल्या तरुण वर्गातला सुद्धा वाटतंय ना हा माझ्या भावासारखा पोरगा आहे. त्याच्यामुळं समोर कोणाला म्हणजे सर्वसामान्य माणूस सगळा आमच्या बाजून आहे. माझ्या म्हणजे वैयक्तिक माझ्यासाठी तर सर्व लोक मला घरातला समजतील, त्यामुळं आव्हानाचा विषयच नाही.
नक्कीच हे होते अ, पिलीव येथील समाजसेवक shivaraj pukale. दोन दिवसापूर्वी जिल्हा परिषद भावी जिल्हा परिषद अशी पोस्ट यांची सोशल मीडियावरती व्हायरल झाली आणि त्यानंतर shivaraj pukale हे नाव अ, चर्चेत आलं. नक्कीच इथल्या लोकांची, इथल्या जनतेची अ, अपेक्षा आहे की shivaraj pukale यांनी निवडणूक लढवावी. आतापर्यंत त्यांनी कोणती निवडणूक लढव लढवली नसली तरी आता ते निवडणूक लढवण्यास तयार आहेत, इच्छुक आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर संवाद साधला. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या अ, विविध मतदारसंघातील उमेदवारांच्या मुलाखती, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
माणदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.